मानीफाटा राडा प्रकरणासंदर्भात बातमी आहे. 150 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अपघातामध्ये दोघांच्या मृत्यूनंतर राडा झाला होता. अपघातग्रस्त गाडीची तोडफोड करण्यात आली होती. अलिबाग रेवस मार्गावरती अपघातानंतर झालेल्या राड्या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी 150 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
ज्यांनी 2 दिवसापूर्वी अलिबाग रेवस या मार्गावर इनोव्हा कारने एका दुचाकी गाडीला धडक दिलेली आणि या धडकीमध्ये दोघा पती पत्नीचा जो आहे तो जागीच मृत्यू झाला होता. या अपघातामुळे संतप्त जमावाने जो आहे तो त्या ठिकाणी राडा केला होता. अपघातग्रस्त जी गाडी होती तिची तोडफोड केली होती आणि जवळपास 2 ते 3 तास जो आहे तो अलिबाग रेवस मार्ग हा बंद करून ठेवला होता. आणि या प्रकरणी जो आहे आता तो अलिबाग पोलिसांनी 150 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. जान्हवी,
पुढची कारवाई कशी असणार आहे अजेश?
आता ह्या संपूर्ण घटनेचे जे आहे ते व्हिडिओ शूट केलेले आहेत, त्यानुसार प्रत्येक जे 150 जण आहेत त्यांना समज पाठवला जाणार आणि त्यानुसार त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून त्या सर्व 150 जणांची चौकशी केली जाणार. या प्रकरणात नेमकं एवढा तोडफोड केल्याच्या नंतर त्या मालमत्तेचे नुकसान किती झाले याचीही चौकशी केली जाणार आहे. त्यांनी.
जी जी, धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.